नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहोत शूलपाणीच्या झाडीमध्ये आणि हा जो दिसतोय ना, हा पारंपरिक परिक्रमा मार्ग आहे, कारण शेजारूनच वाहते नर्मदा मैया. ही बघा, सुंदर असं दृश्य नर्मदा मैयाचं. शूलपाणीच्या झाडीचा कधीही न बघितलेला हा भाग मी तुम्हाला दाखवतोय, कारण या भागातून आता परिक्रमा बंद झालेली आहे. आपण बघू शकताय किती घनदाट अरण्य आहे. दूरवर आपल्याला नर्मदा मैया दिसते. तुम्हाला आता मी थोडक्यात या भागाची ओळख करून देतो. तत्पूर्वी आपण कुठं उभं आहे बघा. असा कठीण खडक आहे हा, मोठाच्या मोठा. आणि समोर या ठिकाणी आपल्याला दिसतंय ते हाफेश्वर गाव आहे. कवाट, कडीपाणी ही गाव आहेत. हे जे समोर इथे दिसतंय इकडे सकरजा गाव, सकरजा पुढे हे जलसिंधी गाव आहे. हं? हे जलसिंधी गाव आहे. हे समोर आंबा म्हणून गाव आहे. त्याच्यात थोडंसं आपण पुढे गेलो की इकडं भिताडा, ककराणा, सकरजा ही सगळी गाव आहेत. हा समोरचा दिसतोय हा उत्तर तट आहे मैयाचा, हा दक्षिण तट आहे. आपण आता दक्षिण तटावर आहे. इकडे या ठिकाणी दिसतोय हे खापरमाळ आहे, खापरमाळचा डोंगर आहे. आणि त्याच्या पलीकडे भाबरी, भादल, कोंड्या, फलाई ही सगळी गाव आहेत. नर्मदा मैयाचं अतिशय विहंगम दृश्य इथं आपल्याला दिसतंय. काही नद्यांचे संगम आहे इथे, अनेक नद्या मैयाला मिळतात. हे शूलपाणेश्वर वाईल्ड लाईफ सँक्च्युरीमध्ये येणारा हा भाग आहे. शूलपाणेश्वरचं अभयारण्य आहे. आणि या ठिकाणी हे जे आपल्याला पात्र दिसतंय मैयाचं, हे सरदार सरोवर या धरणाचं बॅकवॉटर आहे. सरदार सरोवर धरणाचा जलसाठा हा आपण आता बघतोय. अतिशय विहंगम दृश्य आहे. इथे समोर दिसतंय हे राणी काजल मातेचं मंदिर आहे, मथवाड या गावामधलं. ही सगळी परिक्रमा मार्ग आहे, समोरून दिसतोय तो काठाचा. नर्मदा मैयाचं अप्रतिम मनोहरी दर्शन. नर्मदे हर.